नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे आठ स October, तर उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. उद्यापासून कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आहे उद्या आठ October आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. उद्याच्याला आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या आहे ते जिल्हे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे सात October आणि आजच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये हवामान आपल्याला जे आहे सगळीकडे कोरडे राहिले असेल. हा तसेच आज रात्रीच्या दरम्यान आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला आज रात्रीपर्यंत आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे फक्त रत्नागिरी आणि दापोली आणि सातारा या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला आहे आठ October, तर उद्या आठ ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये आपल्याला दुपारी बारा वाजेपर्यंत म्हणजे सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आणि दुपारी एकच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला पावसाला सुरुवात होईल. तर दुपारी एकच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे दुपारपासून आपल्याला दुपारच्या दरम्यान जो पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे ती म्हणजे गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, कराड, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारच्या दरम्यान तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये म्हणजे जामखेड, केज, लातूर, परळी, उदगीर, तुळजापूर, सोलापूर आणि जे आहे या भागामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल दुपारच्या दरम्यान. आणि उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, परळी, केज, बार्शी, जामखेड, करमाळा, इंदापूर आणि बारामती, सोलापूर या भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे पुणे पुणेमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. चिपळूण, गोरेगाव, जे जेजुरी, बारामती, दौंड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि थोडं उद्याच्या दरम्यान जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जो पाऊस जास्त राहणार आहे तो म्हणजे कोल्हापूर, राजापूर आणि रत्नागिरी, कुंकलेश्वर, निपाणी, सांगली, तासगाव, विटा, कराड म तर या भागामध्ये थोडाफार जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे राज्यामध्ये उद्यापासून जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्यापासून आपल्याला जे आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्यापासून आठ ऑक्टोबरपासून जे आहे राज्यामध्ये जो पावसाला सुरुवात होणार आहे ती पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामधील काही भागामध्ये म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. आणि राज्य तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या फक्त सायंकाळच्या दरम्यान आणि दुपारनंतर राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारपासून राज्यामधील म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामधील आपल्याला पावसाला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्र कोकण भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल, उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जो पश्चिम महाराष्ट्र साईडचा म्हणजे परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि नगरचा थोडाफार काही भाग आणि विदर्भातील नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळणार आहे. फार काय मोठ्या पावसाची शक्यता शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये राहणार नाही. फक्त जे आहे जो पाऊस थोडाफार राहील तो म्हणजे कोकण भागामधील सो सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी तर या भागामध्ये थोडाफार जास्त पावसाची शक्यता आपला उद्या सायंकाळपासून ते म्हणजे दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत म्हणजे दुपारी एक वाजल्यापासून तर सायंकाळी सात वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. या दरम्यान आपल्याला राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. एक दुपारी एकपासून ते सायंकाळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये काय पावसाची शक्यता उद्या राज्यावर पाहायला मिळणार नाही, त्यामुळे त्या उत्तर महाराष्ट्रातील पावसाची शक्यता तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा उद्याच्याला पावसाची शक्यता राहणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यान सुद्धा राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडं राहील. फक्त जो राज्यामध्ये पाऊस पडणार आहे तो फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यानच राहणार आहे आणि उद्या रात्रीच्या दरम्यान सुद्धा राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हळूहळू जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे आणि उद्या नऊ तारखेदरम्यान आपल्याला जे आहे जवळजवळ संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि प उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे नऊ तारखेदरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि तसेच दहा तारखेदरम्यान सुद्धा राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता राहील.
आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, जो पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त दुपारनंतरच राहणार आहे. त्यामुळे सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतरच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. दुपारी एक वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ सायंकाळपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि रात्रीच्या दरम्यान राज्यातील हवामान रात्री रात्रीच्या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये पाऊस राहील, परंतु जो सकाळच्या दरम्यान फक्त राज्यातील हवामान कोरडे राहणार आहे. आणि नऊ तारखेदरम्यान आपल्याला मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकण भागामध्ये सुद्धा पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला नऊ तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी पाहिलेलं आहे की उद्याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. उद्या सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत राज्यातील हवामान उद्याच्याला कोरडे राहील आणि दुपारी एक वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये. मराठवाड्यातील म्हणजे जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड आणि थोडाफार बीडचा काही भाग आणि नगरचा काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि कोकण भागामध्ये थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहील. उद्याच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल भाग बदलत आणि मुंबई भागामध्ये सुद्धा पडणार आहे. परंतु उद्याच्या दर उद्याच्या उद्याच्याला जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक भाग, औरंगाबाद, जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. त्या ती उद्याच्याला जे आहे त्या ठिकाणी हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, नऊ तारखेला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. त्यामुळे जे आहे त्या शेतकऱ्यांनी आपली काही शेतीची कामे करायची असेल तर शेतकऱ्यांनी उद्याच्याला आपली शेतीची कामे करून घ्यावीत, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.